नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आताची सर्वात मोठी बातमी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या संबंधी पोलीस ठाण्यात एक ईमेल आलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चक्क जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदेंची गाडी ही बॉम्बने उडवण्याची अशी धमकी आहे ही आणि गोरेगाव पोलीस ठाण्यात हा धमकीचा ईमेल आल्याची माहिती दिली जाते. पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्यांचा शोध अद्याप सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चक्क जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मेलद्वारे ही धमकी देण्यात आली आहे आणि मुंबईतल्या जवळपास 7 ते 8 पोलीस ठाणे आणि इतर विभागात हा धमकीचा मेल, त्याचबरोबर ईमेलमध्ये एकनाथ शिंदेंना बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून सध्या मेलचा तपास सुरू आहे आणि याचीच अतिरिक्त माहिती देणार आहेत आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संतोष देवकर जे आहेत ते जोडले गेले आहेत. संतोष, काय सांगाल याबद्दल?
पाहायला गेलं तर याच्या अगोदर देखील महाविकास आघाडीमध्ये एकनाथ शिंदे हे जेव्हा मंत्री होते तेव्हा सुद्धा नक्षलवाद्याकडनं एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. आज सकाळी सुद्धा गोरेगाव पोलीस ठाणे येथे एक धमकी वजा मेल गोरेगाव पोलिसांना प्राप्त झाला. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांची गाडी बॉम्बने उडवण्याची धमकी या मेलमध्ये होती. पुढील तपास पोलिसांकडे चालू आहे आणि आता सध्याची अपडेट अशी आहे की पोलिसांना एक कळतंय की ते कुठे ना कुठे फेक ईमेल असल्याचा संशय पोलीस व्यक्त करतात आहे. तर परंतु पोलीस तरी देखील कसून तपास करण्यात येत आहे. पुढील जशी माहिती आपल्याला मिळेल आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. प्रतीक्षा,
नक्कीच, यावर मुख्यमंत्र्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, त्यांचं नेमकं याबद्दल काय म्हणणं?
अजून अधिकारिकदृष्ट्या कुठलीही वक्तव्य कुठल्याही नेत्याकडे आलेली नाही आहे. जशी येईल तशी आपल्याकडे माहिती पोहोचवण्यात येईल. प्रतीक्षा.
नक्कीच, खरं तर हा फेक मेल आहे की खरंच कुठल्या तरी उद्दिष्टाने हा मेल करण्यात आला आहे याबद्दल अजूनही तपास सुरू आहे. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अशा धमकीचा मेल येणं ही खरंच गांभीर्याची गोष्ट आहे. याबद्दल आणखी अपडेट जाणून घेऊया आणि त्यासाठी तुम्ही पाहत राहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.